ड्रेस आहे जीन्स पॅन्ट आहे प्रोफेशनल कपडे कसले
नमस्कार सगळ्यांना कशा आहात सगळे? शुभ दुपार.
नाही मला ती अं, इथं टेडी बेअरचं चित्र आहे ते पाहिजे
शुभ शुभ सं-
कसला टेडी बड आहे ते
ती ग्रे कलरची
शुभ
अरे फसलं पोरीला बोलताच ना
कुठला ग
शुभ
गुड आफ्टरनून
ले की ग
शुभ गुड आफ्टरनून
कुणाचा आहे ती
येडपाटच आहे.
कुठं
अनुष्का काय म्हणती? काय नाही सकाळ धरून केसाला कंगवा नाही लावला.
तेवढा एक शर्ट घातला भागल का
हो लावलंय
नाही
मी परत काय घालू
काय खोटं बोलली?
मी त्याच्या व्हिडिओ काढला
काय तू खोट बोलली
काय खोटं बोलली?
नाही तसं
सकाळी डोकं धुतल्यानंतर जी बांधलं होतं ना तीच बांधलेली आहे. तिला म्हणलं केस वाळू दे.
आणि मग दोन वेळा विचारलं की
हा ग पण तिला किती काम आहे या?
विचारू नको.
तुला काय आकलीचा भाग बी
बऱ्याच दिवसातून निवांत असं असं लिंबाखाली बसलोया.
तुला काय करायचं असतं मी काय पण करू
हा नका झालं चालू. हिज आणि बाईचं अजिबात पटत नाही. आणि हिज आणि हिज बाईचं लय पटत है ना. तुला मावशी आवडते का?
हम्म, मला नाही आवडत तसली डंगरी
का ग? काय काय?
डंगरी
डंगरी. लय शिव्या देते ना सारखी.
ती ए ती माझा शँडेल ती मला माघार नेऊन देऊ दी देते आणि
हो ती म्हणते तू घेतला सँडल.
शँडेल घेतलेली दी देऊ दी मला माघार नेऊन येऊ दे उघड नाही बाबा ती दी शँडेल माझा देऊ दे माघार कुठं ठेवलाय ग
नाही
अनुष्का मावशी काय म्हणते निघून
काय नाही
ते दे ती शँडेल चल.
बाय काय सांगाय गेलं अनुष्काला लय राग येतो. आणि ज्ञानेश्वरी बी तशीच करते. हाय ना मम्मी काय म्हणते ग? समजून नाही सांगा डायरेक्ट शिव्या द्यायला चालू करते ना.
तसं सांगितल्याशिवाय तुमच्या डोक्यात बसतं का तुम्हाला लय गोडीत घोळ लय घोळात बसलं ना साखरेत तर तुम्ही पार माझ्या डोक्यावर बसताल की
अगं ती काय पण बोलती लय मिनिटं बाई
हा.
चांगले कपडे एक दिवस घातले म्हणून
डोक्यावर बसते का? चौघ जण चपते का तुला डोक्यावर बसल्यावर?
हा मग काहीच मला सोसायचं नाही
अगं एक दिवस चांगले कपडे घातले की का कपडे घातले पाहिजे दुसरी
आली तर
घालू दे बाया मरू दे तिकडं.
अगं बाय तू रोज एक ड्रेस घाल की माझा काय प्रॉब्लेम मला काय
गेली. तिच्या पप्पाने आणल्यात तिला घालू दे. पप्पाने सांगितलं रोज एक नवीन ड्रेस घालायचा.
हो
मला बी
मम्मी घालते तसं.
आणि मीच घातल्यावर लय पोटात दुखतं ना
सांगितलंय की मग मम्मी मम्मी मला सांगितलं का नाही
तुला बी सांगितलं पण तू घालत नाही. तू एकच पॅन्ट आणि एकच शर्ट घालते सारखा.
नाही बरोबर आहे ते अन्नातून त्याचं नाही काय चुकत
तिला जी एक आवडेल तीच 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 ती घालावं लागतं तिला रोज.
माझी दोन फेवरेट आहेत नाही तीन
आणि तर आठवड्यात ना फक्त एकदा
सकाळचं शाळेत जाताना धुया टाकायचं आणि शाळेत ना आल्यावर धुतलेलं असतं वाळलेलं असतं तीच घालायचं है ना?
मम्मी तीन ड्रेस मला फक्त आवडतात ही साडीचा आणि शर्ट पॅन्ट गुलाबी आणि ती जिंकी पॅन्ट
हम्म. हम्म.
असू दे
मग बाकीचे कपडे काय करायचे?
तीन
ती दे दे आता ती उसावाली येतील त्यांना मी तर सगळी गोळा करून देणार आहे ती बिचारी घालते तरी ती ऊस तोडा येते ती आता
कोण नाही
नाही खरं देणार आहे ती लेकरं लय गरीब असते
जीवे मार उड्या
ती लेकरं घालते आणि तरी आपली लय झाल्या ते आता कशी तरी त्याच्यामुळं ते नवी कपडे एकदा एकदा धुनी केलेली सुद्धा आहे ती ज्ञानीची तर एक एक धुणं सुद्धा केलेली नाही ती.
हाय तर घालतच नाहीत नवीन नवीन कपडे आणि आपलंच चुकते आपण आणताना आणत नाही.
आणि मग आमच्या ज्ञानीला तर कपडेच बसत नाही ती आ एकदा घातली ना परत ती कपडे तिला बसतच नाही ती
मग शाळेचीच फ्रॉक गुडघ्यापर्यंत येते मी तरी काय करू
उंची जितकी वाढते की मला सुचा नाही कवर कपडे आणा.
अगं आई अगं बस.
माग गाडी आहे नाटक.
तर काय नाही बसले होतं निवांत आली होती ते लिंबात झाडाखाली.
आता झाली बाया रानात गुरांना खाया टाकलं चहा झाला.
कोथिंबीर काढायला गेला होता
हा आता कोथमिरीचा केला झाडा आता दुसरा पलाट चालू होईन आता आठवड्याभरात.
पलाट.
मग काय तवर ऊसातली आता लय आता ती संपस ऊसातली लय चाली लय बाका बाका मोठी व्हायला.
हम्म.
अगे! लागन कोबा खाली.
असू द्या.
अगं लय रुततंय खाली
मग तुला सांगितलंय काय कोणी तुला?
थांब आता उशीर.
नको आणू घरातलं.
चालले घेवडे घेवड्याच्या शेंगा नीट करायचं.
आता इथं एक वेल होता दिसलेला. त्याला एवढ्या घावल्या शेंगा आता सक्रातीपर्यंत नेमका आणि तेवढ्याच्या त्याला म्हणजे सक्रातीचं भागलंच.
कुठं गाव दिसलेला?
ओ किती लावला ह्या लिंबाच्या झाडावर जाऊ तिथं.
हम्म, हम्म. हा हाय तिथे एक.
त्याला आलं हम्म.
असू द्या. नको आणू काय आजी.
आजी खवळ ना आजीची उशी ती डोक्याला घ्यायची.
सारा त्याला लागलं येऊन
आजी खवळती आजी नाही घावल्या संध्याकाळच्या.
हा आता रुत
आजी उद्या सकाळी येईल. चिवे माझी उशी कुठे टाकली? असू द्या. बाय सगळ्यांना. बसलो होतं निवांत तरी व्हिडिओ काढा म्हणलं.
bye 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 शुभ शुभ गुड आफ्टरनून
शुभ गुड आफ्टरनून मग एकदा.
म्हणजे काय असतं?
bye bye.
म्हणजे काय असतं?